तर आम्ही चाललोय सगळेजण जत्रेला. आणि यो बघा, यो पण आलाय जत्रेला. आणि रोहन काय व्हिडिओ देणार आहे माझा. ह्यो अंधारात बी दिसत नाही, एवढा मोठा हॅलोजन लावले आणि दिसना झाला. आणि संकेतचं कसं काम दुबईला असते. कुठं आहे संकेत? संकेत बघा, संकेत दुबईवरून आलाय खास जत्रेसाठी. ह्यो काय आला? आणि ह्यो जेसीबी ऑपरेटर बघा, भाड्याने जेसीबी मिळेल. तर सोन्याला बसला बघा कट्ट्यावर. आणि बसला बघा ओमकारदा, त्याचं नाव काय रे? काय लक्षात येणार रे. आणि हे बघा विनोदा इथं सगळ्यांनी लावा बसला. आणि ह्यो नवजितदा बघा. आणि ह्यो बघा आत्ता आमचा खरा मोरक्या आला पैसा ढीग. आणि ह्याच्यासाठी भाऊ आमचा खाली पाठीमागे थांबलाय. आणि ह्यो सगळ्यांच्या पुढं. आणि भाऊ दाखवतो थांबा तुम्हाला. आणि ह्यो भाऊ बघा, ह्यो त्यासाठी थांबलाय आणि ह्यो पाठीमागे राहिला बघा असा. त्यामुळे म्हणतो याला सांगावले मग या चल माझ्या संगट ऐकत नाही. आणि बाईंचं आगमन झाल्यावर बघा कल्टी मारला बघा करणं. आता चाललोय आम्ही पंधरा जण, पंधरा सोळा जण पोरं आहे. खरं यातली येताना लय जण कोण नसत्यात, यातली गा खचून गावत्यात चौघ जण, कारण सगळ्यांच्याकडे पैसे आहे आणि सगळेजण <laughs> आपापल्या मार्गाला लागणार आहे.
एकही नसतो एकही.
आणि ह्यो सगळ्यात मोठा डॉन राकेश भाई,
एकच बाहेर राकेश भाई, चार्ली बेंचचे मालक.
आणि याचा जेसीबी आहे बघा भाड्याने मिळेल. आणि ह्यो आला बघा मोरक्या. आणि अरुण आलाय पाक दुबईवरून आलाय, भरती नाही गेला. आणि ह्यो शनी काय म्हणाला बघा, बंद करा फ्लॅश बंद करा. आता काळे माणसं गोरे दिसाय पाहिजे म्हटल्यावर फ्लॅश लावायला लागणार की. तर आता विषय काय झाला माहिती का, अनिकेत आला अक्कलकोटवरनं. आज गावची पालखी आहे म्हणून डायरेक्ट वन डे किती किलोमीटर अनिकेत सांगा की जरा. आठशे आठशे किलोमीटर एका दिवसात, ते बी गावची पालखी आहे म्हणून रिटर्न आलाय. कसा आहे हत्यार हा?
मोदी सरकार.
काय करण काय घोषणा द्यायला बघा.
फिर एक बार मोदी सरकार.
<laughs> Laser light show Gautam Patil आणायचा काहीतरी विषय चालू आहे यांचा.
म्हणाले म्हणले
म्हणाले म्हणली
तो मोदी आहे का ना आता छत्रपती मध्ये माझा ते पूर्ण गर्दी. ए तू बंद कर रे रांडीची. कसली गर्दी, लय गर्दी.
भाऊ कसं कसं गेलता ट्रिप सांगायला ऐकून घ्या व्यवस्थित.
मग तिथनं ते सोलापूर पूर्ण राऊंड मारून गेले खोयाला वड्याच्या. तिथं आम्हाला कमीत कमी अर्धा पाऊण तास गेला बघ. अक्कलकोट मध्ये आम्ही साडे अकराला गेलो. मग तिथनं साडेबाराला निघालो बघ गडद खाऊन पिऊन.
सतरा जण आलोय आम्ही, सतरा सतरा अठरा जण आहे. कोण गावच्या तर बघूया शेवटपर्यंत. आता आलोय आम्ही देवळाजवळ. एंट्री केल्या गेल्या पेट्रोल हलगीचा आवाज येतोय बघा कसा. आणि हे बघा नंदीबैल याचं दर्शन घेतलो पहिला आम्ही. मग इथनं आम्ही आत गेल्यावर बघा नरसिंह देवाचं दर्शन घेतलो. ही बघा चांदीची पालखी आहे आणि पालखी सजवायला संकेत होता बघा. संकेत आपल्या गावात राहते आमच्या इथं. पालखी त्यांच्या पप्पांनी संकेत सजवायला तिथं बघा.
तो मोबाईल
आणि इकडच्या साईडला सासनगाड्या बघा कशा उभा केल्यात. आणि आता आमची तोंड बघा, नंतर बघा. आणि पब्लिक बघा सगळं असं आमच्या पंचमी खेळानी आणि गुलाल लावायला बघा एकमेकांनी. मग असं असते बघा. आणि पुसला की परत लावत्यात, त्यामुळे पुसायचं नाही, त्याला लोळत्यातच. मग शनीच्या अंगात आल्यावर बघा शनी कसा नाचतोय बघा, सुट्टी नाही, कोणालाच ऐकत नाही नाचायला. ई कसा आहे हा, सगळ्या माणसांचं सासनकाठी नाचवायचं चालू आहे. आणि यांचं बघा कसं नाचाय, यांचं बघा सगळं सगळ्यांपेक्षा वेगळं. यांनी चौघं जण नाचायला बघा, चौघं पाच जण कसं आहे हा. मग आता आमची तोंड बघा कसं झाल्यात. आणि बघा संग्राम आणि सुमित सासनकाठी नाचवायला बघा ह्यो. आणि हे बघा हे आता यांचे यांचा एकदा अंग तापलं की सुट्टी नाही, कशी नाचतात बघा. कोण नाचणार तरी ही वावरी नाचायला बघा. कसं आहे आज चौघजणच, किती बिन समोर येऊन दे चौघं बास. मग काय तवरी दुसरी सासनकाठी आली बघा. आणि ह्यो माणूस बघा डोक्यावर सासनकाठी घेऊन नाचवायला चाललंय. आणि इथं बघा बाई सासनकाठी नाचवाली, कसं आहे बायका पण आता कमी नाही आहेत बघा. सासनकाठी कशी नाचवली, एवढी मोठी आहे बघा. आणि ही बघा दोघं जण, त्यांना शेवटी ओढून न्यायची पाहिली, कशा आहेत गरम झाल्या तो त्यामुळं. आता देवदर्शन झाले आणि सगळी कुठे चालले बघा चौघच. आणि बघा पारशा पारशा घाट पडलेला आम्हाला, ह्यो इथलाच आहे. आणि तुम्ही तर बघा नाचून गेला जमलाय. आणि सतरातली चौघच राहिल्या तिथे फक्त. आणि सुमित तोंड बघा झाले. आणि ताम्या आम्हाला गाठ पडला बघा महाप्रसाद खायला. सतराच्या सतरा जण गावलेले आहेत आणि ही आल्या बघा ती सतरा जण. आणि आता गावले बघा सतरातली ही बाकीची उरलेली सगळी. आम्हाला डान्स आणि कोण नाही बघा, आम्हीच तेवढं नाचाले.
आणि आम्ही परत चाललोय बघा मंदिरमध्ये.
उद्या काय उद्या अरे होय की बाबा सुट्टी नाही विषय पंपावा.
आणि रंगपंचमी खेळानी करायला बघा. आणि लेट आला की गावला की टप्प्यात संपला विषय बघा कसा आहे. हा उशीर आलं की असं असते बघा, एक तर लवकर यायचं नाहीतर यायचं नाही. कसं आहे बघा लोळवालात कसं बघा.
आणि पब्लिक कसं नाचाले बघा खतरनाकमध्ये एकदम. आणि सँडीघाट पडला बघा आपल्याला, रील स्टार. पब्लिकच आहे हा. आणि अनेक मेंबर गावला बघा, त्याला लोवाला बघा खाली पाडून, सुट्टी नसते इथं. आता आरती सुरू होणार आहे बघा. मग आरती सुरू झाली की पालखी पण बाहेर येते. आता पालखी बाहेर येणार आहे, त्यासाठी नियोजन करल्यात. आणि पालखी आणि आम्ही बघा फुटक्या मोबाईलमध्ये स्नॅप टाकायला बघा, स्नॅप लवर आहे चॉकलेट बॉय. कसा आहे मोबाईलचा डिस्प्ले गेला तरी बी स्नॅप. मग तिथनं आम्ही आलो बघा जत्रेत. जत्रेत आल्यावर
ताल्यात सगळेजण तोंड धुवाय.
तोंड बिंड कोण धुवत नाही आणि परत लावतो कलर. काय ना गोरा माणूस आहे म्हणाला.
आणि गोरा माणूस काय तर नेटकं बोलायला आहे, त्यामुळं काय सांगता येत नाही. आरती बिरती झाली आणि आम्ही सगळेजण आलो इकडे. आणि हातपाय तोंड धुवाल्यात आणि करंज काय धुवून झाले. आणि आम्ही नाश्ता करणार आता आणि सगळेजण गायब. किती जण आहे? सतरातले दहा जण आहेत, बाकी सगळे गायब. आणि संग्रामचं पाचशे रुपये पडल्यात,
ए, त्या भैयाला साबण आणून द्या रे.
तरी बी संग्राम खुश आहे.
खुश काय माहिती काय Atul, खुश काय माहिती काय, त्याचे पैसे नाही रे ते.
आणि खुश काय, पाचशे पडल्यामुळं खुश काय माणूस, पाचशे त्याचं नाही असा विषय आता समजला मला.
न्यामा म्हण की.
न्याम. आणि कोण येणार आल्यात, आम्ही आले भेळ खायला आणि सगळे पुढे थांबल्यात. आणि मी आणि आबे आले. अभिषेकनं कोल्हापुरी स्पेशल भेल सांगितलाय आणि आता आले बघा सगळे.
मग ऑर्डर दिली बघा बेलसाठी मग आणि आम्ही बसलोय बघा.
सतरातले पाच जणच खायला फक्त, <laughs> बाकी सगळे गायब.
आणि शनी बघा कसा बिल खायला आहे.
आणि सतरातले तीन आले बघा.
आणि हिने सगळेजण मिळून नियोजन करायला बघा, कोण कोण खाणार आहेत कोण खाणार नाहीत.
आणि सतरातले आता आठ जण आल्यात.
आणि हे चमच्यानं खायला सोडून हातानं खायला बघा. आणि यांनी गेट जवळ बसले बघा खाली पायाखाली. आणि बघा कसं करतात आणि काय बघायला काय माहीत त्यांना माहीत.
बोल की बोल की. अभिषेक काय डायरेक्ट मला काळा असतो तर काय आणि किती काळा असतो काय माहित. ह्यो असा करते मग याला का व्हिडिओ घेत नाही बघा. चेहरा दिसला असेल तुम्हाला.
पन्नास जातो म्हणाले, आता शंभर जातो म्हणाले, बसतो म्हणाले. गाड्या आवडल्या, गाड्या आवडल्या मला. गाडी काय बसणार आहे मी.
आणि अंधार असल्यामुळे काय दिसणार आहे, कार्य माणसं गोरी वाल्या काय.
अरे बाप्पा.
पाण्यात ह्याचा व्हिडिओ घे रे.
सांगायचा भाऊ हात वालाय म्हणून.
आणि भाऊ हात धुवाला बघा. झाले सगळं नियोजन आणि आम्ही आता घरला चाललोय. आणि काय अभिषेक पोहणार होता, काय पोहला नाही काय नाही.
उडी मारलेला आणि परत वर आला.
पाचच उरल्यात, सतरातले पाचच उरल्यात. आणि ही तिघ जण आहेत पुढे आणि मागणे एकटे आले. कुठे गेला रे आब्या? रात्रीचे बारा वाजले बघा.
अरे की रे रस्त्याला
आणि आम्ही बसलोय रस्त्यावर, बाकी सगळे यायचे अजून.
झंड झाले आमचं, काय सांगणे पलीकडे झाले सगळं.
जा तिकडे का मला लागालाय.
मार. मार.
तुझ्या आईला त्या जको- त्या जकोबाई मंदिरात पण गेलोय काय, पाच मिनिट झाले बसलोय.
सगळी झाल्यात आणि आम्ही ही तिघं बघा भांडायला तिथं आणि बाकी सगळे गायब आहेत.
चल म्हणून पा- मग येतोच कशाला?
सकाळी जाणार आहे तो, आता आयटमचा फोन आला नाही त्याला, त्यामुळे तो ग- हे करायला.
खरं मी काय म्हणायला आलोय.
आणि रात्रीचं बारा वाजले आणि गाव आमचा अजून जागा आहे आणि आम्ही चौघजण चाललोय बघा. आणि बाकीचे बायका बी नाहीत पाठीमाग भरपूर आणि पुढे बी चालल्यात. काय नाही वाटलं लाईट बीट कोण नाही.
आम्ही काळी.
आणि त्यात आमची माणसं एकदम गोरी पाण्यात हो. आणि ह्यो बघा सरकारी बोर. आणि आज तर आणि आज नरसिंहाची शेवटची पालखी झालेली आहे वाडीची असत्या.
आणि माझं तोंड बघा कसं झाले बघा, पहिला कसा होतो जाताना. आणि बघा शनी आणि बहिणीनं दार उघडले बघा, रात्रीचे बारा वाजल्यात. आजचा ब्लॉग इथे संपतोय.